मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या काही महिन्यापासून मनोज जरांगे पाटील लढा देत आहेत आणि सरकारनं सुद्धा आता मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं असलं तरी सरकारनं दिलेलं आरक्षण आम्हाला मान्य नसल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं असून त्यांना आपला लढा त्यांनी आपला लढा सुरूच ठेवलेला आहे. मात्र आता मराठा आरक्षण संघर्षामध्ये फूट पडल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. नगरच्या अजय महाराज बारस्कर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप केल्यानं महाराष्ट्रात खळबळ उडाली आणि या व्हिडिओमधून आपण अजय बारस्कर हे नेमके कोण आहेत आणि त्यांच्या पाठीमागं कोण आहे हेच पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. अजय महाराज बारस्कर हे मूळचे अहमदनगर शहरातील असून राजकीय आणि सामाजिक संघटनेच्या माध्यमातून पुढे ते महाराज झालेले आहेत आणि त्यांनी याआधी महानगरपालिकेच्या निवडणूक सुद्धा लढवली. मराठा समाजाचे जेव्हापासून आंदोलन सुरू झालं तेव्हापासूनच त्यांनी वेगळी भूमिका घेतल्यानं दोन महिन्यापूर्वीच अहमदनगरच्या मराठा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी अजय महाराज बारस्कर यांना बाहेर काढलं होतं. अजय महाराज बारस्कर यांच्यावर खंडणीचे गंभीर आरोपही झालेले आहेत. अहमदनगरमधील मराठा समाजाच्या संघटनेनं पत्रकार परिषद घेऊन अजय महाराज बारस्कर यांचे सर्व आरोप फेटाळून लावलेले असून त्यांनी आंदोलनामध्ये केलेल्या गोष्टींची जंत्रीच वाचून दाखवली. अहमदनगरमध्ये आज मराठा क्रांती मोर्चाचे ॲडव्होकेट गजेंद्र दांगट, नीलेश सुंबे, विशाल घोलप यांनी पत्रकार परिषद घेऊन अजय महाराज बारस्कर यांच्याबाबत खुलासा केला. खंड्या उर्फ अजय बारस्कर हा सुरुवातीला खाकी कपडे घालून गाड्या लुटण्याचं काम करत होता असा गंभीर आरोप यावेळी करण्यात आला. तसेच महापालिकेच्या निवडणुकीत पैसे घेतल्यानं त्याला काही काळ पळून सुद्धा जावं लागलं होतं. तसेच एका लहान मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याचं आणि भिशी चालवण्याचं काम करत असताना भिशीचे पैसे घेऊन पळून गेला होता, त्यावेळी त्याला नागरिकांनी धरून आणल्याचा आरोपही करण्यात आला. कोणतंही उत्पन्नाचं साधन नसताना त्यानं जमिनी घेतल्या, त्याचा पैसा कसा आला याची चौकशी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. खंडू उर्फ अजय हा सुरुवातीपासून आंदोलनात फूट पडावी म्हणून प्रयत्न करत होता, त्यामुळे त्याला दोन महिन्यापूर्वी हाकलून दिल्याचं पत्रकार परिषदेत सांगितलं.
मागील आठवड्यात खंडू उर्फ अजय बारस्कर हा कोणत्या तरी मोठ्या नेत्यांच्या बरोबर हवाई सफर करून आला आणि त्यानंतर त्यानं बोलायला सुरुवात केली. मराठा आंदोलन थांबवण्यात सरकारला अपयश आल्यानं फूट पाडून आंदोलन भरकटवण्याचा प्रयत्न सरकार करत असल्याचा आरोप यावेळी पत्रकार परिषदेत करण्यात आला. खंडू उर्फ अजय बारस्कर याच्यावर कारवाई करावी म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलेलं असून मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील आंदोलन सुरूच राहणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.